नमस्कार, मी जयश्री स्वागत करते आपल्या चॅनलवरती Stich by jayshree shinde. तर आपल्याला आज हा ब्लाऊज अल्टर करायचा आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेल. फक्त तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर ह्या ब्लाऊजची साईडला चैन आहे आणि हा ब्लाऊज वन टक्स ब्लाऊज आहे, बोट नेक ब्लाऊज आहे, पा पाठीमागून आणि पुढून सारखाच आहे. तर आपल्याला याला आता काजे बटन बनवायचे आहे, कारण तो घालायला त्या ताईंना कम्फर्टेबल वाटत नाही आहे, त्याच्यामुळे ती चैन सारखी सारखी तुटते, म्हणून त्यांना ती काढून टाकायची आहे. तर त्यासाठी आपल्याला आता मार्क करून घ्यायचा आहे काजे बटन करण्यासाठी. तर पुढच्या साईडने आपण काजे बटन बनवणार आहोत ब्लाऊजसाठी. तर मी इथे वरच्या साईडने मार्क करून घेतलेलं आहे आणि खाली कमरेचासुद्धा मी मध्य काढून घेत आहे. आणि आता आपण स्केलच्या साहाय्याने तिथे एक लाईन ड्रॉ करून घेऊ. लाईन ड्रॉ करून केल्यानंतर आपल्याला सरळ कटिंग करायला सोयीस्कर जाईल, म्हणून पहिले लाईन ड्रॉ करायची आहे. आणि कट करायच्या आधी आपण साईडनी टाचण्यांनी त्याला लावून घेणार आहोत टाचण्या, जेणेकरून आपला अस्तरचा कपडा आणि ब्लाऊज पीसचा कपडा मागे पुढे सरकणार नाही, याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर टाचन पिन लावून झाल्यानंतर आपल्याला मध्यभागी कट करायचा आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पाठीवरसुद्धा I hook बनवू शकता, पण मला पुढेच बनवायचे आहे, त्यामुळे मी ते पुढच्या साईडनी ब्लाऊज कट केलेला आहे. तुम्ही बघू शकता वन टक्स ब्लाऊज आहे आणि साईडनी चेन खराब झालेली आहे, तर ती आपल्याला चेन काढून घ्यायची आहे आणि तिथे ब्लाऊजची फिटिंगसुद्धा करायची आहे. तर आता आपल्याला काजे बटन पट्टीसाठी सुद्धा पट्ट्या काढून घ्यायचा आहे. मी त्यासाठी मॅचिंग असा कपडा इथे घेतलेला आहे. तर बटन पट्टीसाठी मी तीन इंचाचा पट्टी काढ काढणार आहे आणि काजसाठी दीड इंचाची अशी पट्टी काढून घ्यायची आहे आणि त्याचेच आपल्याला काच बटन पट्टी बनवायची आहे. तर इथे दीड इंचाची काच बटन काचपट्टीसुद्धा लगेच काढून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला मशीनवर कसे लावायचं ते दाखवते. तर इथे मी मशीनवरती ब्लाऊज आणलेला आहे आणि आता त्याला आपल्याला एक साईडनी बटनपट्टी आणि एक साईडनी काचपट्टी लावायची आहे. तर तुम्हाला कम्फर्टेबल ज्या साईडनी वाटेल त्या साईडनी तुम्ही बटनपट्टी लावू शकता. तर मी इथे एका साईडनी बटनपट्टी लावायला घेतलेली आहे. साधारण पाव इंच अंतर पुढे सोडून आणि वरती एक अर्धा इंच पट्टी सोडून त्याच्यावरती टीप मारलेली आहे. खालीसुद्धा अर्धा इंच सोडून ती आपण ब्लाऊजवर फोल्ड करून घेतलेली आहे. सगळी प्रोसेस तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करायची आहे, जेणेकरून तुमची काही चुकणार नाही तुमचं पण ब्लाऊज अल्टर करायच्या वेळेस. तर इथे मी डबल फोल्ड करून घेतलेली आहे आणि व्यवस्थित बोटाने प्रेस करून अगदी किनारीवर आपण शिलाई टाकून घ्यायची आहे. तर आपली ही आयपट्टी तयार झालेली आहे आणि मी चॉकच्या साहाय्याने त्याच्यावर मार्क करून घेतलेले आहे. साधारण सात आपल्याला इथे आय लावायला लागेल, कारण बोटनेक ब्लाऊज आहे त्यामुळे आय जास्तच असतात. तर मी इथे मशीनचेच आय तुम्हाला बनवून दाखवत आहे. नेहमी मी दोऱ्याचेच आय बनवते, पण आता इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी मशीनचे आय बनवत आहे. दोऱ्याचे आय बनवायला घेतले तर वेळ जास्त लागतो, त्यामुळे मी तर आता आपण दुसऱ्या साईडनी काचपट्टी लावणार आहोत. तर तुम्ही बघा, खालच्या साईडनी मी सुरुवात केलेली आहे, वरच्या साईडनी सुरुवात केलेली आहे. काच बटन पट्टी ब्लाऊजच्या सुलट साईडनी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती शिलाई घालून घ्यायची आहे. खाली नेहमीप्रमाणेच अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा ठेवून फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती सुलट साईडनी काच बटन पट्टीवर आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर परत एक डबल फोल्ड करायची आहे आपल्याला. आपल्याला याच्यावरती हुक लावायचे आहे. तर व्यवस्थित अशी हाताने प्रेस करून पट्टी सरळ करून घ्यायची आहे. आता ती आपल्याला ब्लाऊजवर दुमडून घ्यायची आहे. साधारण पाऊण इंच अंतर सोडून आपण त्यावर टीप टाकली आहे. तर नेहमी आपण ब्लाऊजला हुक लावतो तशाच हुक लावायच्या आहे, पण जे नवीन शिलाई काम करत असतात ते गोंधळून जातात, त्यामुळे इथे सर्व मी छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या आहे. तर इथे मी चैन काढून घेतलेली आहे ब्लाऊजची आणि आता ब्लाऊजचं मेजरमेंट टाकून ब्लाऊजची फिटिंग करून घ्यायची आहे. तर इथे आपली ब्लाऊजची फिटिंगसुद्धा व्यवस्थित झालेली आहे. रेडीमेड ब्लाऊज आहे हे, त्यामुळे त्याला साईडला चेन होती आणि चेन सारखी सारखी तुटून जात होती, त्यामुळे आपल्याला इथे आय करायला सांगितलेले आहे. तर मी जिथे आय केलेले आहे त्याच्यावर आपल्याला हुक लावायचे आहे. तर चॉकने परत डार्क करून घेतलेला आहे आणि काजेपट्टीवर चॉकचं मार्क उमटून घेतलेला आहे आणि आता आपल्याला त्याच्यावरती हुक लावायचे आहे. साधारण सात हुक आपल्याला लावायचे आहे तिथे. तर मी तुम्हाला हुक पण कसं लावायचं ते दाखवते. तर अशा प्रकारे आपली जी दीड इंचाची फोल्ड केलेली होती पट्टी तिच्यावर आपल्याला हुक अटॅच करायचे आहे. हुक कसे लावायचे याचासुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ टाकेल ते सुद्धा तुम्हाला दिसतील. त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. याच पद्धतीने आपल्याला बाकीचे सात हुक लावून घ्यायचे आहे.
तर आपले इथे सर्व हुक लावून झालेले आहे आणि आता आपल्याला जिथे आपण आय पट्टी लावलेली आहे तिथे आपल्याला एक दोऱ्याचा एक्स्ट्रा I पण बनवायचा आहे, कारण ब्लाऊज कमरे लूज वगैरे जर झालं तर एक्स्ट्रा I आपल्याला कामं येतो. तर पाऊण इंच अंतरावर एक आय आपल्याला दोऱ्याचा बनवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अंतर आपल्याला सोडून आय तिथे बनवायचा आहे. तर आय बनवल्यानंतर आपण जे मशीनचे आय बनवले होते त्यांचीसुद्धा आपल्याला स्टिच ओपनरच्या मदतीने टीप तिथली खोलून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कटरच्या साहाय्याने आपल्याला ते I open करायचे आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी ही ब्लाऊजची चैन वगैरे काढून घेतलेली आहे आणि फिटिंग करून तिथे ब्लाऊजला रेग्युलर जसे आपण I hook लावतो तसे I hook लावलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हो, तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात हे सुद्धा मला एक छानशी कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या एका लाईकमुळे आणि एका कमेंटमुळे छान मोटिवेशन मिळते. तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. मी असेच तुमच्यासाठी यूजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर आपलं हे ब्लाऊज व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि आपण अगदी फिनिशिंगमध्ये I button I hook पट्टी पुढे लावून घेतलेली आहे. तर हा पाठीमागचा भाग आहे, वन टक्स ब्लाऊज आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.